आज दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटून सगळे गुलशनाबाद परिसरातील आ, नागरिक आणि परभणी शहरातील सकल मुस्लिम समाज यांच्या वतीनं आणखीन एक निवेदन साहेबाला देण्यात आला. कारण की परभणी शहर महानगरपालिकेचा जो जातीयवादी कमिशनर आहे, आयुक्त, यांनी नगर विकास मंत्रालय अवर सचिव यांना पत्र पाठवून तिथून बांधकामासाठी ना हरकतसाठी तजवीज ठेवलेली आहे. त्या संदर्भात सुद्धा चर्चा आमची जिल्हाधिकाऱ्यांसोबत झाली. जिल्हाधिकाऱ्यांनी म्हणले की बाबा, त्या संदर्भात आक्षेप तुम्ही फाईल करा, कायदेशीर लढा लढा. त्या संदर्भात आम्ही अवर सचिव, नगर विकास अ, विभाग, महाराष्ट्र राज्य मंत्रालय यांना सुद्धा ईमेलद्वारे किंवा प्रत्यक्षात उद्या जाऊन आम्ही त्यांना भेटून हा आक्षेप आमचा सादर करणार आहोत, आमचा आक्षेप. आणि त्याच प्रकारे आता महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत ते जातीवंत कारवाई या शहरामध्ये करत आहे आणि ते दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांच्या सर्वात संदर्भात कारवाई करावी आणि जे दोषी कर्मचारी आहेत त्यांच्या संदर्भात कारवाई करावी म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे आज निवेदन दिलेलं आहे. त्या संदर्भात जिल्हा प्रशासनाकडून आम्हाला आश्वासित करण्यात आलेलं आहे की या प्रकरणामध्ये अ, योग्य ती कायदेशीर कारवाई अहवाल मानून एक दोन चार दिवसात साहेब आम्हाला अहवाल देतील असा साहेबांनी आश्वासित केलेला आहे. जर दोन चार दिवसात, आम्ही असं ठरवलं होतं की शुक्रवारी एक जन आंदोलन, एक महामोर्चा घेऊन महानगरपालिकेला घेराव घालायचा होता आणि पोलीस प्रशासनानं जे गैरकायदेशीर कारवाई केलेली आहे, एसपी ऑफिसला घेराव घालण्याचा आम्ही ठरवलं होता. परंतु साहेबांच्या दिलेल्या आदेशामुळे किंवा त्यांनी दिलेल्या आश्वासनामुळे आम्ही थांबून एक आठ दिवस आम्ही वाट पाहणार आहोत. या शुक्रवारी आमचा जो मोर्चा होता तो मोर्चा आम्ही तुर्तास परत घेत आहोत आणि पुन्हा आम्ही तो मोर्चा येणाऱ्या शुक्रवारी सगळ्या आ, ताकदीनिशी करणार आहोत, जर कारवाई झाली नाही. आणि जर समाधानकारकरित्या कारवाई प्रशासनाकडून आणि जिल्हा दंडाधिकाऱ्याकडून झाली तर आम्ही कोणत्या प्रकारे लोकशाही मार्गाने या प्रकरणात लढा देऊ. आम्ही आम्हाला आशा आहे की जिल्हाधिकारी साहेब आम्ही जे मागण्या केलेल्या ते मंजूर करतील आणि या प्रकरणात योग्य ती कायदेशीर कारवाई करतील.
कल मुस्लिम समाज आरक्षण कृति समिति की तरफ से कलेक्टर साहब को फिर से एक निवेदन दिया गया. लास्ट टाइम कलेक्टर साहब से हमारी बात हुई थी. कलेक्टर साहब ने बोले थे कि मैं दोनों पक्ष के लोगों को बिठाकर इस मामले में किस तरीके से रास्ता निकाला जाता उसके वास्ते कोशिश करेंगे. और कल एक हम लोग की मीटिंग हुई थी. मीटिंग में हम लोगों ने ये तय किया था कि आने वाले फ्राइडे को एक बड़ा महामोर्चा निकालेंगे, इलीगल जो फेंसिंग हुई गुलशन बाग के अंदर उसके इसमें. तो कलेक्टर साहब ने आज वापस से हम कलेक्टर साहब को मिले. कलेक्टर साहब ने एक चार दिन का और आश्वासन दिया हमारे को कि भाई मैं दोनों ही पार्टियों के पेपर चेक करके जो भी सही हो सकता है इसके अंदर वो मार्ग की तरफ जाएंगे हम करके. कलेक्टर साहब पे हमारे को विश्वास है. और कल का जो मोर्चा था हम लोगों ने पोस्टपोन किया. अगरचे सही तरीके से इसके अंदर मा, मार्ग नहीं निकलता तो आने वाले दिनों में बहुत बड़ा हम जना जन आंदोलन खड़ा करेंगे.
आज परभणीमध्ये सकल मुस्लिम समाज आरक्षण कृती समितीच्या वतीने आज जिल्हाधिकारी साहेबांची आम्ही भेट घेतली. काही दिवसापूर्वी एक नागोबाचं मंदिर गुलशनाबाग या ठिकाणी मंदिर आहे, त्या वादामध्ये काही परभणीमध्ये स्फोट होणार होता, परंतु ते स्फोट मुस्लिम समाजानं आपण या भूमीमध्ये जन्माला आलो आहोत म्हणून या भूमीमध्ये आम्हाला उद्रेक करायचा नाही असं ठरवलं. काही दिवसापूर्वी मुस्लिम समाजाच्या वतीने येत्या शुक्रवारी मनपा आयुक्तांना घेराव आंदोलन करण्याचे ठरवलं होतं, परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी काही आम्हाला सूचना केल्या. आज देखील मुस्लिम समाज जिल्हाधिकारी साहेबांच्या सूचनेचं पालन करतोय. सर्वप्रथम मुस्लिम समाजाचे मी आभार व्यक्त करतो की जिल्हा शांततेत नांदला पाहिजे यासाठी मुस्लिम समाज आज देखील शांतप्रिय प्रमाणे काम करताय. आज माझी विनंती आहे की जिल्हाधिकारी साहेबांनी लवकरात लवकर मनपा आयुक्तांना निलंबित करून त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. न्यायप्रविष्ट असणारा जे जमीन आहे त्या जमिनीमध्ये बेकायदेशीर बांधकाम झालेलं आहे आणि जिल्हा शांततेत ठेवायचा असेल तर या निवेदनाची दखल घेऊन लवकरात लवकर याच्यावरती कारवाई केली पाहिजे असं आव्हान, अशी विनंती जिल्हाधिकारी साहेबांना कळवतो. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला कळालेलं आहे की या ठिकाणचा जे झालेला प्रकार आहे हे अत्यंत चुकीचं आहे, परंतु त्यांच्यावरती प्रेशर आणण्याचं काम काही लोक करत आहेत. त्या लोकांना देखील मी या ठिकाणाहून सांगतोय, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, कुणालाच त्या ठिकाणी जाऊन काही करण्याचा अधिकार नाही, परंतु कुणाच्या जातीय भावना आम्हाला दुखवायच्या नाहीत म्हणून आम्हाला त्याच्या आड यायचं नाही. मी आपल्या सर्वांना या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो, परभणी शांत ठेवायचं असेल तर याच्यावर लवकरात लवकर डिसिजन दिलं पाहिजे, अन्यथा येत्या काही दिवसामध्ये आताच मुस्लिम समाजाच्या वतीने सांगण्यात आलं, जर याच्यावरती काही डिसिजन घेतलं नाही तर येत्या काही काळामध्ये आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय शांत राहणार नाही. माझी विनंती आहे मुस्लिम समाज, त्याचबरोबर त्यांच्यासोबत संपूर्ण वंचित बहुजन आघाडीची टीम आहे, हे जर रस्त्यावर उतरली तर परभणी जिल्ह्याचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न बिघडू शकतो. याच्यामुळे विनंती करतो की आपण याच्यावर लवकरात लवकर निर्णय द्यावा.